आता तो कशामुळे नाही आलेला आहे म्हणून ताई. आपण पण बोलूया मंडळीशी, का की खूप दिवस झाले आपण काही बोललेलोच नाही आहे. कामं असले की खरंच काही सुधरत नाही आहे, है की नाही? ते लाडक्या बहिणी योजनाचा फॉर्म भरला आहे, ते सगळे एवढे कामं होते की आता तुम्हाला काय सांगावा. काय चाललंय तुमचं? मी तर बघा आता म्हणलं जेवण पण बनवायला ठेवते. श्रावण पण चालू आहे, आज उपवास पण आहे सोमवार. म्हणलं आपलं स्वयंपाक पण होतो, आपलं बोलणं पण होतं आहे. काय करताय सगळे? मजामध्ये आहेत ना? मी तर बघा खूप दिवस झाले, माझी खूप अपेक्षा होत्या, पण काय करणार, मला 9 आणि 10च वाजायचे येता येता, म्हणून मी काही येऊ शकले नाही. बघा मी एवढे चांगले चांगले कामं करायला घेतलेले आहेत, आता बचत गट ओपन करायला घेतलेले आहेत आणि बचत गटामधून पण एकदम बचत गटांमध्ये पण म्हणजे हाय. तर बचत गटांमध्ये पण बघा खूप फॅसिलिटी आहेत, पण काय करायचं, इकडे कुणाला माहिती नाही आहे, काय नाही आहे. त्याच्यासाठी म्हणलं आपणच पुढं व्हावा आणि बचत गट ओपन करावा. तर एवढं टेन्शन, एवढं टेन्शन की नाही जेवले नाही, जेवायचे का की उपवास आहे. कालपासून पौर्णिमा पकडलेली आहे आणि आतापर्यंत आहे. तर एवढे कामं घेतलेले आहेत की काय सांगायचं. आणि माझ्याशिवाय कुणी हालत नाही आहेत, का की रिस्कचं काम असतं, जिम्मेदाऱ्या कोण घेत नाही आहे, घेतं का? म्हणून मग त्यासाठी म्हणलं चला आपण जीवनात आलो आहे तर काहीतरी चांगलं काम करूया. तर मी बघा आता हे असे कामं काढलेले आहेत, म्हणून मला व्हिडिओ काढायला पण जमत नाही आहे आणि मला live यायला पण जमत नाही आहे. जय भीम.
तर असं झालं बघा आता. तर मी तर त्या कामांबद्दल एवढी खुश आहे, एवढी खुश आहे की जीवनामध्ये आपण काहीतरी करावा आणि पुढं निघावा आणि आपल्याबरोबर सगळ्यांना घेऊन चालावा, माझं तर हेच म्हणणं आहे. आता बघा, शुक्रवारी पण आम्ही बँकेत सकाळपासून होतो, 11 वाजल्यापासून तर आम्ही 5 वाजता आलो आहे. आणि 5 वाजता येऊन तेव्हा 5 वाजेपर्यंत बघा पाणीसुद्धा पिलं नव्हतं आम्ही तीन महिलांनी. तीन महिला एक संगतीलाच होतो आणि आमच्याबरोबर आमचे साहेब पण होते. त्या दिवशी खूपच म्हणजे खूपच हे झालं. आणि आता ॲक्च्युली काय माहिती आहे का, का की बघा पण मिळत नाही आहे, काही लोकांना कामं पण नाही आहेत महिलांना. आता आम्हाला तर कामं बिमं आहेत, पण बाकीच्या महिलांना नाही आहे. म्हणून म्हणलं बचत गट ओपन करा, तुम्हाला पण कामं बिमं सगळं काही मिळेल. आणि खूपच म्हणजे एकदम चांगला आपल्याला उद्योग लागला आहे. तर त्याच्यामुळे म्हणलं जाऊन दे, काय करायचं आहे, आहे की नाही? तर तुमचं काय चाललंय मग सांगा. का की मी पण तुम्हाला खूप मिस करायचे, पण करणार काय? आणि बाहेर जर नाही गेलं, मी आजपर्यंत बाहेरची दुनिया बघितली नव्हती बघा, आजपर्यंत नव्हती बघितली. नुसतं घर आणि काम आणि फक्त परिवार, बस एवढंच बघितलं होतं. पण असं टाईम आला आहे आज की म्हणजे मला बाहेरची दुनिया पण बघायला लागायला लागली. आणि बाहेर काय होतं ॲक्च्युली ते खरं माहिती पाहिजे ना आपल्याला, आहे की नाही? आपण घरामध्ये चार दिवारीच्या आतमध्ये राहून आपल्याला काहीच माहिती पडत नाही आहे आणि कधी माहिती पण पडणार नाही आहे. आणि कधी आम्हाला तशी वेळ पण आली नव्हती की बाहेरची दुनिया बघावा. पण माझ्या भावानी मला बाहेरची दुनिया दाखवली आणि माझ्या भावापासूनच म्हणजे मी बाहेरची दुनिया बघायला शिकले की बाहेर काय चालू आहे म्हणून. तर आज बाबू गॅस बंद करण्याचा भाताचा. तर मला एवढा आनंद होतो, एवढा आनंद होतो की विचारू नका. की मी बघा एक असं हा यो भाताचा. तर मला आज एवढा आनंद होतोय की बघा मी एवढ्या चांगल्या चांगल्या लोकांमध्ये बसते उठते. आणि त्या दिवशी सरांच्या बड्ड्याला पण गेलो होतो आम्ही. सरांचा बड्डे पण खूप छान एकदम व्यवस्थित केला. आणि आता एवढं मला छान वाटायला लागलं की असं वाटतं की आपण नक्कीच, का की बघा पूर्ण बचपनापासनं आपण काहीच नाही केलं आणि आता आपल्याला अशी वेळ आली आहे की आपण काहीतरी करू शकतो कुणासाठी तरी आणि आपल्या स्वतःसाठी पण काहीतरी करू शकतो.
नाही तर हे असं बाहेर निघले नसते तर मला कधीच माहिती नसतं पडलं की बाहेर म्हणजे काय होतंय, आहे की नाही? आणि बचत गटाचं काय माहिती आहे का? बघा, काही कांना खूप म्हणजे खूप गरज असते आणि आपण बाहेरून जरी पण व्याजाने जरी पैसे घेतले तर कुणी काय 10 टक्क्याने लावतं, कुणी 18 टक्क्याने लावतं. तर आपल्याला कसं बचत गटामधून 2 टक्क्यांनी मिळतो, तर आपला किती फायदा आहे त्याच्यामध्ये? भरपूर फायदा आहे आणि गरज तर सगळ्यांनाच पडते, आहे की नाही? तर तेच विचार करून म्हणलं की आपण काहीतरी पुढे. तर हे बघा, आम्ही वाशीमध्ये राहतोय, वाशी सेक्टर 11 जुगाव. तर इकडे आम्ही एका साहेबांकडे बचत गट ओपन केलेला आहे आणि ते साहेब पण खूप चांगले आहेत. एवढे चांगले आहेत ते पण की विचारू नका. मला तर खूप छान वाटलं. म्हणजे ते गरिबांना एवढं सपोर्ट करतात, एवढं सपोर्ट करतात की असं म्हणजे कुणालाच नाही म्हणत नाही आहे. म्हणून मी म्हणलं की नाही, आपण पण ह्या क्षेत्रामध्ये जाऊन काहीतरी करावा. आणि आज बघा, आमच्याकडे एक बचत गट नव्हता किंवा एक व्यक्ती नव्हतं, तर आमच्याकडे आता 40 महिला आहेत बघा आज. आणि असं नाही आहे की आपण त्यांना काही लबाडगिरी करणार आहे किंवा खोटं बोलणार आहे किंवा खोटं बोलून फसवणार आहे, तसं काहीच नाही आहे. जे आहे ते सगळ्यांना आपापलं मिळेल, आहे की नाही? आणि याच्यामध्ये फायदा पण खूप असतो ना, का की बघा, लोन पण मिळतं आपल्याला, सरकार लोन पण देते, परत त्याच्यामध्ये थोडंसं माप पण असतं. आणि आपण तर एवढं व्याजाने जर बाहेरून पैसे घेतले तर व्याज भरता भरता ती मुद्दल तशीच राहून जाते, आहे की नाही? तर मी तेच बायकांना बोलले की तर तेच मी बायकांना बोलले की बघा, 300 रुपये या 200 रुपये भरायला महिन्याला काही मुश्किल नाही आहेत. आपण 200-300 रुपयाचं या तर कधी की त्याला मास्टर 400 रुपये शिलाई घेतो, घेत नाही, आणि ते पण साधं ब्लाऊज शिवतो. आ तर आता बघा, एवढं महाग झालेलं आहे, एवढं महाग झालेलं आहे की हातच्या बाहेर. आता या महागाईमध्ये काय करायचं? आता हर गोष्टींचा भाव वाढला आहे. म्हणून शने म्हणलं चला आपण काहीतरी बचत गट ओपन केल्यावरती काहीतरी कामं पण काढूया हळूहळू, साहेबांना सांगून शने, आणि खूप लोक माझं पण चांगलं होईल.
तर तुम्ही काय करताय? तुम्हाला पण रक्षाबंधनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. गरज आहे का की माझं चॅनल खूपच खाली पडलेलं आहे. आणि आता मी तुम्हाला बघा माझं रिझन सांगितलं आहे की माझं रिझन काय होतं. आणि मी असं मैत्रिणींचे फोटो पण टाकले होते मैत्रिणींसोबत की बघा माझ्या पण बेस्ट फ्रेंड आहेत आणि या बचत गटाच्या आहे. आणि आता तर मी आज तर रक्षाबंधन होती म्हणून घरी आलेले आणि आमचं ऑफिस पण बंद होतं आज, नाही तर मला आज पण काम होतं थोडंसं. तर मी म्हणलं नको आज रक्षाबंधनचं जायचं नको, एक दिवस तरी आपल्या मुलांसाठी किंवा भावांसाठी द्यायला पाहिजे. आणि आज तर कोण म्हणतं की रक्षाबंधन आहेच नाही आहे, पण खूप लोकांनी साजरी केली. पण माझे मुलगा आणि भाऊ म्हणतोय की आज साजरी नाही करायची, उद्या करायची. कारण की गेल्या वर्षी पण आम्ही रक्षाबंधनला असंच पौर्णिमा आली होती म्हणून आम्ही दुसऱ्या दिवशी साजरी केली होती. आणि आज पण तसंच झालं किंवा दुसऱ्या दिवशी साजरी करणार आहे. तर आता रक्षाबंधन हे बघा तसं काहीच नसतं, ते एक म्हणलं तर मान आजच रक्षाबंधनचा आज खरा आहे, हाय की नाही? पण <laughs> आपल्या जीवाला किती घाबरतात भाऊ पण आणि पोरं पण, की मला काय होईल, असं काही नसतं. ते एक देवीचाच वार असतो. म्हणलं तर खूप चांगला वार असतो देवीचा आणि देवी तसं काहीच करत नाहीये. का की मला माझ्या देवावरती खूप भरोसा आहे आणि देव चुकीचं करत नाहीये कधी. पण आपलं मन आपल्याला स्वतः खातं की बाबा नाही मला काहीतरी होईन म्हणून. बघा माझा भाऊ आलेला नाहीये. तर चला फ्रेंड, मग आजचं एवढंच बस झालं. का की मला पण मी पण खीर ठेवलेली आहे, मला पौर्णिमा आहे. कालपासून मी उपवासामध्ये आहे आणि मला कालपासून उपवास आहे पौर्णिमाचा. तर चला मग आता मी पण खीर बनवायला ठेवलेली आहे, म्हणलं थोडंसं बोलूया. तर मला सपोर्ट करा आणि चला मग जय हिंद, जय महाराष्ट्र.